आज अ, आमदार अ, तानाजीराव मुटकुळे यांच्या मतदारसंघातलं अ, हॅमचं कामाचा शुभारंभ झाला आहे.
राजा फ्रंट बघा पुढे.
साधारण दोनशे कोटीचं एक काम आहे आणि त्याचं एकतर अ, कार्यक्रम आणि दुसरं म्हणजे अ, थोडंफार आता आढावा बैठक हिंगोलीला मी अ, विभागाची ठेवली आहे. राम शिंदे साहेब, अ, सभापती साहेब वगैरे, परभणीला पण एक कार्यक्रम मेघनाताईंच्या इथं होता. अ, आमदार साहेबांचं बरेच दिवसाचे होते की एकदा या विभागात येऊन जावं. ॲक्च्युली म्हणजे पूर्वीच म्हणजे मी- आम्ही दोघं आमदार असताना त्यांचं डिग्रजला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाला यावं ही त्यांची मागणी होती माझ्याकडं, पण मला काही त्यावेळेला जमलं नाही. पण आत्ता त्यांच्या आग्रहामुळं ह्या काम कार्यक्रमासाठी आलो होता. पुढचे पण काही कामं आमदार साहेबांनी नवीन सुचवली तर त्याला थोडा निधी आत्ताच्या याच्यामध्ये आपल्याला देता आला नाही, पण पुढच्या याच्यामध्ये नक्की आपण योग्य पद्धतीनं निधी उपलब्ध करून जाऊ.
राजा, तुम्ही मंत्री आहात पी डब्ल्यू डीचे. तानाजी मुटकुळेंनी एक पत्र दिलंय, त्यामध्ये लिहिलंय की राष्ट्रवादी अजितदादांचे हस्तक्षेप करत आहे त्यांच्या मतदारसंघामध्ये. तर राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून काय वाटतं तुम्हाला?
नाही
काम रद्द करा असं सांगितलं त्यांनी स्पष्ट भाषेत.
नाही नाही, हे बघा कसं आहे, शेवटी प्रत्येक मित्रपक्ष जरी असले तरी प प्रत्येक अ, मित्रपक्षाच्या जिथं जिथं आमदार आहे तिथं आमदारांच्या सूचनेनं कामं झाली पाहिजेत असं मित्रपक्षांमध्ये आहे.
अरे थांबा हो, सरकवा ना साहेब. हो.
आता त्यांचे जिथं मतदारसंघ आहेत तिथं आम्ही कोणी हस्तक्षेप करत नाही, म्हणजे राष्ट्रवादीचे. त्यामुळे असं कुठं हस्तक्षेप झाला असला तर वरिष्ठांशी चर्चा करू आणि मार्ग काढू त्याच्यात.